आपण पाहत आहात ठळक घडामोड गिरभीड पत्रकारिता महिलेचा खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह दगडाने बांधून विहिरीत टाकला तिघांना जन्मठेपेची शिक्षा कर्णिकेराचा राग मनात ठेवून आनंद तिचा भाऊ तिचा मित्र यांनी महिलेचा खून केला मृतदेह दगडाने बांधून विहिरीत टाकून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी एका महिलेसह हो। तीन जणांना बार्शी जिल्हा सत्र न्यायाधीश विक्रमादित्य मांडे यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे सदर घटनेत लक्ष्मी गोकुळ पवार वय वर्ष चाळीस असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे या प्रकरणी ताई अशोक काळे वय वर्ष तीस राहणार तरंगवाडी तालुका इंदापूर जिल्हा पुणे यांनी एकतीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल केला होता कीर्तीमाला अगतराव काळे वयवर्ष पंचवीस अगतराव लक्ष्मण काळे वयवर्ष त्र्याहत्तर दोघे राहणार अकोले बुद्रुक तालुका माढा आकाश उर्फ अक्षय उर्फ रॉकी अशोक भालेकर वयवर्ष पंचवीस राहणार मांजरी जिल्हा लातूर अशी जन्मठेपेची शिक्षा झालेल्यांची नावं आहेत सदर घटनेची सविस्तर माहिती अशी की माढा तालुक्यातील मौजे अकोले बुद्रुक येथील आरोपी अगतराव काळे यांचा मुलगा अपघातात मयत झाला होता मुलाची बायको कोमलला तिची आई लक्ष्मी गोकुळ पवार हिला तिची ननन कीर्तीमाला प्रीती उर्फ गुड्डी सासू बिमल भेटू देत नव्हती तीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास लक्ष्मी हीच मुलगी कोमल हिची भेट घालून देते म्हणून कीर्तीमाला प्रीती यांनी बोलावून घेऊन तिच्याकडून पाच हजार रुपये घेतले तिचा मयत भाऊ सोमनाथ अगतराव काळे याच्यावर लक्ष्मी हिना करणी केल्याचा राग मनात धरून कीर्तीमाला प्रीती उर्फ गुड्डी प्रीतीचा मित्र रॉकी उर्फ अक्षय उर्फ आकाश अशोक भालेकर अगतराव काळे अमोल काळे या सर्वांनी कट रचून मायात लक्ष्मी हिचा कोयता सुरा लोखंडी कुराड या हत्यारांनी खून केला त्यानंतर साडीस दगड बांधून तिचा मृतदेह विहिरीतील पाण्यात टाकून देऊन पुरावा नष्ट केला मैताची बहीण ताई अशोक काळे हिनं टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता तत्कालीन पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे यांनी तपास करून आरोपी विरुद्ध सबळ पुरावा गोळा करून न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केले होते सरकार पक्षाच्या वतीनं चौदा साक्ष तपासण्यात आल्या फिर्यादी साक्षीदार करण भोसले पोलीस तुकाराम माने देशमुख तपास अधिकारी पोलीस निरीक्षक राजकुमार केंद्रे यांची साक्ष महत्वपूर्ण ठरली सरकारी वकील ऍडव्होकेट दिनेश देशमुख यांनी सबळ पुराव्यानुसार उच्च न्यायालयात सर्वोच्च न्यायालयाचे दाखले जास्तीत जास्त शिक्षा आरोपींना देण्यात यावी अशी मागणी न्यायालयासमोर केली दोन्ही बाजू ऐकून न्यायालयानं आरोपींना खुणामध्ये दोषी ठरवून जन्मठेप प्रत्येकी तीन हजार रुपये दंड चौदा वर्ष शिक्षा प्रत्येकी दोन हजार रुपये दंड तीन वर्ष शिक्षा प्रत्येकी एक हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावली आहे